नमस्कार, मी वैशाली. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नागपंचमीची पूजा घरच्या घरी म्हणजे मातीचे वारूळ बनवून तुम्ही घरच्या घरी पूजा कशी करायची हे संपूर्ण विधी सांगणार आहे आणि नैवेद्य काय दाखवायचा, ही पूजा मांडणी कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या काही मैत्रिणी कामानिमित्त जर बाहेर पडत असतील तर नागपंचमीच्या दिवशी वारुळाची पूजा आजकाल आपण जिथे राहतो शहरामध्ये तर वारूळ पाहता सुद्धा येत नाही. आपल्या मुलांना तर वारूळ म्हणजे काय हे माहीत सुद्धा नसेल, पण आपण लहानपणी गावी गेल्यानंतर वारूळ पाहिलेच असेल. तर त्याच्यासाठी आपल्याला मुलांना माहिती व्हावे म्हणून तुम्ही असे आपल्या कुंडीतल्या मातीतून असं वारूळ तयार करून त्याचे पूजन नागपंचमीच्या दिवशी नक्की करायचे आहे. महादेवाच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे प्रतीक नाग आहे. श्रावण महिना शिवाची उपासना करण्यासाठी सर्वाधिक सर्वोत्तम मानला जातो, म्हणून नागपंचमीला नागपूजेला विशेष महत्त्व प्राप्त आहे. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले, तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढून त्याची पूजा करायची असते. नागाला दुर्वा, दूध, गंध, अक्षता, फुले, फुटाणे, हरभरे अर्पण केले जातात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने काल सर्पदोषाचा प्रभाव कमी होतो आणि कुटुंबात जर कोणाला सापाचे भय असेल तर ते सुद्धा नाहीसे होते. नागदेवता वासुकी भगवान शिवाच्या गळ्यात गुंडाळलेली आहे. नागपंचमीच्या दिवशी धन आणि समृद्धी मिळवण्यासाठी पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नागदेवता लक्ष्मीचे रक्षण करते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे नागचतुर्थीच्या दिवशी बहिणीने भावासाठी उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करून नैवेद्य दाखवून त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. पूजा करताना महादेवाचे ध्यान करावे. त्यानंतर अनंत, वासुकी, शेष, कबल, शंखनाद, पद्मनाभ, धृतराष्ट्र, तक्षक, कालिया या नऊ नागांची नावे स्मरण करून पूजेच्या ठिकाणी हरभरे, फुटाणे, लाह्या, दूध ठेवावे. नागपंचमीची कहाणी करावी आणि आरती करावी. आता थोडक्यात साहित्य सांगते की तुम्हाला दुर्वा घ्यायची आहे, हळदी, कुंकू, अक्षता घ्या, फुले घ्या, चंदन उगाळून घ्या, फुटाणे आणि दूध हे कापूर घ्या, आरती घ्या आणि तुमची देवपूजा संपन्न झाल्यानंतर तुम्हाला ही पूजा करायची आहे. सर्व साहित्य घ्या, समई लावून घ्या, दिवा प्रज्वलित करून घ्या, छान कलश स्थापना करून घ्या, रांगोळी काढून घ्या. जिथेही पूजा करणार आहात तिथली जागा अगदी सुशोभित करून समय लावून घ्या, निरंजन लावून घ्या. आता इथे पहा कलश स्थापना करून घेतलेली आणि हे पहा मातीचे वारूळ काढून घेतले आहेत. या वा हे वारूळ जे आहे मी आपल्या घरातली कुंडीतली माती काढून बनवले. याचा व्हिडिओ सेपरेट ही कसं बनवले याचा सेपरेट व्हिडिओ आहे, तो पण मी टाकणार आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तुम्हाला करायचं असेल तर ते तुम्ही पहा आणि नक्की या दिवशी अगदी छोटासा का होईना वारूळ बनवून त्याचे पूजन नक्की करा. पूजेची सुरुवात प्रथम कलशाचे पूजनाने करायची आहे. कलश छान स्वच्छ धुवून तुम्हाला तांदळाच्या राशीवरती मांडून घ्यायचा आहे. हिरवे पाने लावायला विसरू नका आणि धूप लावून छान पूजेला सुरुवात करा. हळदी कुंकू अक्षता वाहा, फुले वाहा आणि कलश देवताभ्यो नमः असं म्हणून कलशाची पूजा करून पूजेला सुरुवात करायची आहे. आता हे पहा, हे जे वारूळ आपण बनवून घेतलेले आहेत, सर्व साहित्य तुम्ही उजव्या हाताला घेऊन बसा.
आणि सर्वप्रथम असे म्हणतात की सापाला दूध आपल्याला पाजायचे नाही. आपण सर्व सर्रास आपल्याला साप म्हटलं की आपल्या लक्षात येते ते दूध, पण साप दूध पित नाही आणि ते त्याच्यासाठी विष आहे. म्हणून आपण अगदी थोडे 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 या वारुळामध्ये, असे म्हणतात की या वारुळामध्ये नागदेवता राहतात, त्यांचा याच्यामध्ये वास असतो. मग ही प्रथा आहे की आपण वारुळाला पूजा करताना आता ज्यावेळेस जातात गावाकडे आणखीनही वारुळाची परंपरा आहे, वारूळ कुठेतरी असतात. नागपंचमीच्या दिवशी बायका छान तयार होऊन ताट तयार करून वारुळाची पूजा करायला जातात. त्याच्यामध्ये छान अशी मी खाली जशी तुम्हाला सांगते अशी मी दुर्वा सगळ्या ठेवून घेतलेल्या आहेत, गवत लावून घेतलेलं आहे. तर तुम्हाला छान ताटामध्ये दूध, फुटाणे, सगळा गंध चंदन लावून सगळं पूजा करायची. तर हे सर्व साहित्य घेऊन पूजेला सुरुवात करायची. थोडे थोडे अगदी त्या वारुळामध्ये दूध तुम्हाला व्हायचे आहे आणि चंदन लावून घ्यायचं आहे. पांढरी फुले, आता जसे की महादेवाला पांढरी फुले आवडतात, तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी वारुळाच्या पूजेला सुद्धा पांढरी फुलांचा वापर नक्की करा. आता फुटाणे आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचेच आहे, पर वारूळ जर तुम्ही बनवले असतील तर त्याच्यामध्ये जसे छिद्र बनवलेले आहे त्याच्यामध्ये अगदी थोडे थोडे असे फुटाणे घालून घ्यायचे आहेत. आणि नैवेद्य म्हणून तुम्हाला फुटाणे आणि दूध साखर, हे दूध साधं दूध जरी ठेवलं तरी चालेल, हे दूध आणि साखरेचाच या दिवशी नैवेद्य असतो. नैवेद्य ठेवून तीन वेळा तुम्हाला पाणी फिरवून घ्यायचं आहे. या सणाला माहेरवासिनीचा सण सुद्धा म्हणतात. लग्नानंतर मुली पंचमीसाठी माहेरी येतात, तिचे लाड पुरवले जातात. झाडाला झोका बांधून झोका खेळणे सुद्धा नागपंचमीच्या सणाची महत्त्वाचा भाग आहे. ग्रामीण भागात आजही वारुळाची पूजा केली जाते, पण सध्या शहरामध्ये आपल्या मुलांना तर वारुळ हे काय हे माहीत सुद्धा नाही. छान तुम्ही असंच म्हणून आपल्या परंपरा माहिती असावे म्हणून सुद्धा तुम्ही अगदी छोटेसे असे वारुळ बनवून घरच्या घरी पूजन करून धूप दीप नैवेद्य आरती करून पूजा करायची. आता ही सर्वात महत्त्वाची म्हणजे नागपंचमीची कहाणी. आता ही पूजा तुम्ही करायची, देवपूजा करून झाल्यानंतर वारुळाची पूजा करायची. त्याच्यानंतर तुम्ही वारुळाच्या पुढे बसून कहाणी वाचायची, नागपंचमीची कहाणी वाचायची आणि आरती करायची. प्रथम गणपती बाप्पांची आरती करा, त्याच्यानंतर तुम्हाला नागपंचमीची कहाणी तुम्हाला या इथे करायची आहे. आता या दिवशी आणखीन एक काम आहे की नागपंचमीच्या दिवशी पिवळे दोरे बनवून आपल्याला हातात घालण्याची परंपरा आहे. यासाठी तुम्हाला पांढरा दोरा घ्यायचा आहे, तो पाच किंवा सात पदरी करायचा आणि हळद अशी ओली करून घ्यायची आणि त्या पाण्यामध्ये ते भिजत ठेवायचे. थोडा वेळ भिजवून त्या वारुळाजवळ आपल्याला जिथे घरी असाल तर घरी, बाहेर वारुळ असेल तर तिथे थोडा वेळ अगदी पाच मिनिटं तिथे तुम्हाला ठेवायचे. पूजा मांडणी झाल्यावर, पूजा करून झाल्यावर ते जे आहे ते दोरे काढून घ्यायचे, सर्वांचे नावाचे करायचे. जेवढे तुमच्या घरात सदस्य आहेत, पुरुषांच्या हातामध्ये सात पदरी पाच पदरी दोरा करून ते हातामध्ये बांधायचे आहे आणि महिलांनी आपल्या गळ्यात बांधायचे हे रक्षासूत्र. आता एक एक प्रकारचं कवच आपल्या पुढे आपल्या गळ्यामध्ये किंवा हातामध्ये हे तयार झालेले आपण घालायचे आहे. तर देवघराजवळील जागा अगदी स्वच्छ करून तिथे पाट चौरंग मांडून रांगोळी काढून सुशोभित करून घ्यायची आहे. वारूळ बनवला असेल तर तो तिथे ठेवून छान चित्र काढून तुम्ही त्याची पूजा करायची. अशा प्रकारे ही नागपंचमीची पूजा घरच्या घरी नक्की करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच माझे माहितीचे व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.